मारू दे, मारू दे. बघा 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 या व्हिडिओ कर. मारू दे, मारू दे, मारू दे, मारू दे, मारू दे.
कुसगाव बौद्धवाडी प्रकरणी पोलीस योग्य तो तपास करीत नाहीत, शिर्के परिवाराचा आरोप. कुसगाव बौद्धवाडी येथे दोन गटांमध्ये हाणामारी, परस्परविरोधी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. 25 जानेवारी रोजी महाड तालुक्यातील कुसगाव बौद्धवाडी इथं दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली. यामध्ये फिर्यादी आणि आरोपी हे एकाच गावात एकमेकांचे शेजारी राहत असून पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून हा वाद झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. फिर्यादी शिर्के परिवारानं जागृत महाराष्ट्राला माहिती देताना सांगितलं की पोलीस प्रशासन योग्य तो प्रतिसाद देत नाहीये.
मी अनिता धोंडीराम शिर्के, प्रियंका सचिन धोत्रे हिने आमच्या पोलीस स्टेशनमध्ये खोटा आरोप घेतला माझ्या नवऱ्यावरती आणि माझ्यावरती. आणि अंगणवाडीची बाई प्रमिता विश्वास शिर्के आणि विश्वास शिर्के यांनी घरी येऊन आमच्यावर मारहाण केली. आणि मी रात्री कपडे अंगणात काढाय मुलांचे गेले तर तिथं अंगणात गपचूप उभ्या राहून मी जशी बाहेर आली तसे लगेच मला तिथं सगळ्या महिलांनी आडवी घातली ना मारली. मला वायलीत टाकले, 6 वायलीत टाकले. मला बोरीवर कपडे धुवून देते, मला बोरीवर पाणी भरून देत नाही. की तुम्ही काय करायचं नाही, त्यांनी केलं तरी चालेल पण तुम्ही काहीच करायचं नाही. मग आम्हाला मी पोलीस स्टेशनला 4-5 वेळेला मी तक्रार नोंदवली पण आम्हाला काहीच न्याय मिळाला नाही. माझ्या सासूला पण अशीच मारली या महिलांनी. तर त्याची व्हिडिओ क्लिप आमच्याकडे आहे. माझ्या मुलींना मारली, माझ्या मुलींना ढकलली, मुलींना नखं वगैरे लागले माझ्या. तर माझ्या मुलांना मला न्याय मिळालाच पाहिजे.
Jagrut Maharashtra news, Mahad, Raigad.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.